जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, नागसेन फेस्टिवल हे गेले नऊ वर्षापासून औरंगाबाद शहरामध्ये चौदा एप्रिलच्या निमित्तानं घेतलं जातं आणि या नागसेन फेस्टिवलच्या या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांना, विचारवंतांना, गायक आणि शाहिरांना आमंत्रित केलं जातं. अनेक नवा विचार घेऊन अ, या ठिकाणी हे फेस्टिवल अ, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं आयोजन केलं जातं आणि या फेस्टिवलला मोठ्या प्रमाणामध्ये शहरामधून प- प्रतिसाद देखील मिळत असतो. या फेस्टिवलचे मुख्य संयोजक अ, स सचिन निकम आपल्यासोबत आहेत. आपण अ, नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया की दोन हजार पंचवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त या फेस्टिवलचं अ, काय बदल केलेले आहेत आणि काय नाविन्यपूर्ण या कार्यक्रमामध्ये आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मागील आठ वर्षाप्रमाणे याही वर्षी आपण नागसेन फेस्टिवलचं आयोजन मिलिंद महाविद्यालयाच्या परिसरामध्ये केलेलं आहे. हा फेस्टिवल घेण्याचा मुख्य उद्देश असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, त्यावेळीच खऱ्या अर्थानं या समाजाला शिक्षणाची दारं खुली झाली. कारण त्यावेळची मराठवाड्याची परिस्थिती अत्यंत बिकट होती आणि त्या अशा बिकट परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ही संस्था या ठिकाणी स्थापन केली आणि आज खऱ्या अर्थानं जगभरामधल्या सुशिक्षित आणि बुद्धिवान लोकांमध्ये आंबेडकरी चळवळीतल्या नागरिकांचा समावेश झालेला आहे. त्याचं खऱ्या अर्थानं श्रेय हे नागसेनवनाला आहे आणि या नागसेनवनाची आत्तापर्यंतची शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, अशी मोठी पार्श्वभूमी आहे, असा मोठा इतिहास आहे आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये शोषित, पीडित, वंचित घटकाला सामाजिक न्याय देण्याचं आणि त्यांचं सांस्कृतिक आणि शैक्षणिकदृष्ट्या विकास करण्याचं काम या संस्थेनं केलेलं आहे. आणि हा संस्थेचा वसा वारसा पुढे घेऊन आम्ही नागसेन फेस्टिवलच्या माध्यमातून या संस्थेचा जो इतिहास आहे, या संस्थेनं जे निर्माण केलेली सांस्कृतिक आणि शैक्षणिक चळवळ आहे ती पुढे घेऊन जाण्याचं काम करतोय. यावर्षी आपण दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस मार्च असा तीन दिवसीय हा नागसेन फेस्टिवल या भूमीमध्ये आपण आयोजित करीत आहोत आणि या फेस्टिवलचं उद्घाटन जागतिक दर्जाचे जगप्रसिद्ध छायाचित्रकार सुधारक ओलवे, ज्यांना नुकताच महाराष्ट्र शासनाने पद्मश्री दिलेला आहे, त्यांच्या हस्ते या फेस्टिवलचं उद्घाटन होत आहे आणि त्यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन देखील यावर्षी या फेस्टिवलच्या अंतर्गत होणार आहे. सोबतच पहिल्याच दिवशी आम्ही कला फेस्टिवल, कला महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक नामवंत कलावंत नामवंत कलाकार जे आपली शिल्पकला असेल, छायाचित्र असतील, चित्रकला असेल, कॅलिग्राफी असेल किंवा जे जे काही कलेचे प्रकार आहेत त्या सगळ्या कलेच्या प्रकारातून समाजाचं वास्तव या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याच दिवशी झी टी व्हीचे संपादक कमलेश सुतार सर हे आम्हाला मा या ठिकाणी प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित असणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ज्या व्यक्तीने नामदेवराव व्हटकर नावाची एक व्यक्ती होती जी तत्कालीन त्यावेळी आमदार होती आणि त्या व्यक्तीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्यविधीचं चित्रण केलं होतं, अशा नामदेवराव व्हटकरांचे चिरंजीव ज्यांनी महाराष्ट्र शासनाच्या पोलीस खात्यामध्ये ए आय जीपर्यंत काम केलेलं आहे, असे यशवंतराव व्हटकर हे त्या सत्राचे अध्यक्ष असणार आहे. आणि त्याच दिवशी सिने कलावंत कैलास वाघमारे हे त्या फेस्टिवलमध्ये विशेष उपस्थित असणार आहेत. दुसऱ्या दिवशी नागसेन फेस्टिवलच्या अंतर्गत आम्ही लोकशाही म्हणजे न्यायव्यवस्थेतील राजकीय हस्तक्षेप आणि लोकशाहीचे भवितव्य या विषयावरती एक परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादामध्ये दिल्लीवरून दिशा वाडेकर या ॲडव्होकेट दिशा वाडेकर या उपस्थित राहणार आहेत. ज्येष्ठ विधिज्ञ संघराजजी रुपवते या ठिकाणी उपस्थित असणार आहे. निवृत्त न्यायाधीश तेल तेलगावकर साहेब आणि ॲडव्होकेट कांबळे सर असं चार लोकांचं पॅनल हे त्या विषयावरती त्या दिवशी चर्चा करणार आहे. त्यानंतर लगेचच ॲडव्हो डॉक्टर गायकवाड सर जे लंडनवरून खास या वि फेस्टिवलसाठी येणार आहेत ते सध्याची शैक्षणिक परिस्थिती आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी या विषयावरती व्याख्यान देणार आहेत. त्या सत्राला अध्यक्ष म्हणून जी एस टीचे commissioner doctor V Bangar sir, Ravindra Bangar sir हे त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी आमच्याकडे हा पूर्णपणे कल्चरल प्रोग्राम असणार आहे. त्याची सुरुवात बहुभाषिक कवी संमेलनाने होणार आहे. या कवी संमेलनासाठी डॉक्टर उत्तम आंबोरे इंग्रजी भाषेमधनं आपल्या कवितेचं सादरीकरण करणार आहेत. डॉक्टर मोईनुद्दीन म्हणून आहेत, ते उर्दू भाषेमधून आपली कविता सादर करणार आहे. वाहरू सोनवणे हे आदिवासी भाषेतून आपली कविता सादर करणार आहेत. सोबतच वीरा राठोड हे बंजारा भाषेतून आपली कविता सादर करणार आहेत. अशा वेगवेगळ्या प्रादेशिक भाषा घेऊन आम्ही आंबेडकरी कवितेची मांडणी या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर अमरावतीवरनं दरवर्षी या फेस्टिवलसाठी उपस्थित राहणारे रॅपर विपिन तातड आहेत. त्यानंतर मुंबईची रॅपर माही ही देखील असणार आहे. शाहीर चरण जाधव देखील त्या ठिकाणी असणार आहेत आणि मेघानंद जाधव, डॉक्टर किशोर वाघ आणि डॉक्टर पंजाबराव मोरे हे देखील त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत. आणि सोबतच आंबेडकरी गीतांवरचं नृत्यकलेचं सादरीकरण होणार आहे. असा भरगच्च स्वरूपाचा हा कार्यक्रम म्हणजे विचारांचा महोत्सव आणि भीम जयंतीचा जल्लोष असं आगळं वेगळं समीकरण असलेलं हे नागसेन फेस्टिवल येत्या अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस मार्च रोजी सायंकाळी पाच ते सात, पाच ते दहा या वेळेमध्ये होणार आहे. आणि सोबतच या फेस्टिवलचं यावर्षीचं आकर्षण असणार आहे यावर्षी आम्ही महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहे त्यांची कलासंगीती या ठिकाणी आयोजित करतो, कारण कलेचं आपल्या आंबेडकरी चळवळीच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ही कला जी आहे ती आंबेडकरी चळवळीला पुढे घेऊन जाण्याचं काम करते आणि अधिक कशा पद्धतीने आपण या कलेच्या माध्यमातून चळवळीला गती देतील या संदर्भाने महाराष्ट्रातले अनेक नामवंत म कलाकार मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि ती कलासंगीती देखील त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. असा हा भरगच्च कार्यक्रम आहे. माझी सर्व आंबेडकरी जनतेला, पी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांना नम्रतेची विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महोत्सवाचा आनंद घ्यावा, या महोत्सवाला खऱ्या अर्थानं शोभा आणावी, एवढंच या प्रसंगी मी आवाहन करतो. आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर देवानंद वानखेडे सर, आदरणीय चाऊस सर, आमच्या समितीचे सदस्य ॲडव्होकेट हेमंत मोरे, इंजिनियर अविनाश कांबळे, ॲडव्होकेट अतुल कांबळे, सिद्धार्थ मोकळे असतील, ॲडव्होकेट सुनील मगरे सर असतील, ही सगळी जी टीम आहे या सर्वांच्या वतीनं आपल्याला आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं उस उपस्थित राहून हा महोत्सव यशस्वी करावा ही विनंती. जय भीम, जय भारत.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागसेन फेस्टिवल साज येत्या अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला नागसेन वनामध्ये संपन्न होणार आहे. हा महोत्सव म्हणजे एक वैचारिक मेजवानी आहे, सांस्कृतिक मेजवानी आहे, सामाजिक मेजवानी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला मी आवाहन करणार आहे की या वैचारिक, सांस्कृतिक आणि प्रबोधनात्मक महोत्सवाला उपस्थित राहून या महोत्सवाची शोभा वाढवावी. धन्यवाद.